G M C Pune अंतर्गत ससून रुग्णालय पुणे अंतर्गत वर्ग चार संवर्गातील तीनशे चोपन्न पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी पाहू शकता एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत, किती अर्ज आलेली आहेत याच्या आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत याचीसुद्धा माहिती जाहीर झाली आहे. तर या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता तीनशे चोपन्न जागांसाठी सव्वीस हजार उमेदवारांनी अर्ज केलेत. ससून रुग्णालय, G M C government medical college शासकीय रुग्णालय अंतर्गत वर्ग चार गड्ड संवर्गाची ही भरती प्रक्रिया अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली असून एकूण सव्वीस हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. ससूनमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची ही भरती प्रक्रिया कक्षसेवक या पदासाठी सर्वाधिक अर्ज आले आहेत. तर डिटेलमध्ये चेक करूयात. यामध्ये ससून सर्वोपचार सर्वोपचार रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तीनशे चोपन्न पदे ही भरली जाणार आहेत आणि यासाठी भरती प्रक्रिया सुरू असून सव्वीस हजाराहून अधिक अर्जांनी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. यात पाहू शकता कक्षसेवक पदासाठी एकशे पासष्ट जागांसाठी सर्वाधिक चौदा हजार दोनशे चौसष्ट अर्ज आले आहेत. याच्यानंतर बटलर पदाच्या चार जागांसाठी सर्वाधिक कमी म्हणजेच केवळ त्रेचाळीस अर्ज हे प्राप्त झाले आहेत. वैद्यकीय शिक्षण आणि संचालनालय ससूनमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे तीनशे चोपन्न पदे भरण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि या अंतर्गत ही माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर पाहू शकता जास्त अर्ज हे सगळ्यात जास्त पुणे जिल्ह्यातून सगळ्यात जास्त अर्ज जे आहेत नऊ हजार नऊशे पन्नास अर्ज प्राप्त झाले आहेत. याच्यानंतरनं एक हजार आठशे शहाण्णव अर्ज छत्रपती संभाजीनगर, एक हजार सहाशे चौऱ्याण्णव नांदेडमधून, बाराशे छत्तीस अर्ज अमरावती आणि अकराशे सत्तर अर्ज अमरावतीमधून लातूरमधून उपलब्ध झाली आहेत. अशा पद्धतीची ही आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. ससून रुग्णालयात अनेक वर्षांनी पाहू शकता गड्ड संवर्गाची डी वर्ग ही सरळ सेवा भरती सुरू आहे. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि यासाठी सव्वीस हजार एकशे एक जणांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यातील सर्वाधिक अर्ज चौदा हजार दोनशे शेहेचाळीस अर्ज कक्षसेवक पदासाठी आले आहेत आणि त्याखालोखाल सेवक पदासाठी दोन हजार तीनशे चाळीस, क्षकिरण सेवक या पदासाठी दोन हजार एकशे पंचावन्न, पहारेकरी पदासाठी एक हजार सातशे एक्केचाळीस, प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एक हजार पाचशे नऊ आणि पाहू शकता आया पदासाठी एक हजार एक्केचाळीस अर्ज आले आहेत. त्याच्यानंतर हमाल पदासाठी सातशे तीस अर्ज, संदेशवाहकसाठी तीनशे त्रेपन्न अशा पद्धतीने ह्या अर्जांची संख्या आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. माहितीचा अधिकाराचा जो आर टी I आहे, आर टी I अर्ज हा सुद्धा आपण केला आहे. या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्याकडे माहिती प्राप्त होईल. पूर्ण डिटेलमध्ये प्रत्येक पदासाठी किती अर्ज आले आहेत आणि कशा पद्धतीने हे अर्ज प्रक्रिया झालेली आहे. तर पाहू शकता तीनशे चोपन्न जागांसाठी सव्वीस हजार उमेदवारांमध्ये ही स्पर्धा असणार आहे. अशा पद्धतीची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. सगळ्यात जास्त स्पर्धा ही कक्षसेवक पदासाठी असणार आहे. चौदा हजार अर्ज जे आहेत यामधून त्यासाठी उपलब्ध झाली आहेत, आलेली आहेत. तर प्रत्येक पदानुसार किती जागा आहेत याची माहिती तुम्ही चेक केली असेल. तर अशा पद्धतीने गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जी एम सी पुणे अंतर्गत ससून सर्वोपचार रुग्णालय जे आहे यासाठीची एकूण तीनशे चोपन्न जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आणि सव्वीस हजार एकशे पस्तीस सव्वीस हजारपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. कोणत्या पदासाठी अर्ज सगळ्यात जास्त आले तर कक्षसेवक या पदासाठी. या संदर्भात आर टी आयनुसार सुद्धा आपल्याकडे लवकरच माहिती जी आहे उपलब्ध होणार आहे. टेबल वाईज प्रत्येक पदानुसार आत्ता आपण पाहिली तीच डिटेलमध्ये माहिती. या संदर्भातची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाल्यानंतर त्याबाबतसुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. याबाबतीत पुढच्या ज्या सगळ्या अपडेट्स आहेत या प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.